आज शाळेचा पहिला दिवस. आज जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळांमध्ये, सर्व शाळांमध्ये आज प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. अंगणवाडीतून पहिलीत जाणारी मुले जी 6 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांना पहिल्या वर्गात शाळा प्रवेश देण्यात आला. जिल्हा परिषद शाळांचे सर्व मान्यवर शिक्षकवृंद, anganwadi sevika, मदतनीस, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष तसेच जिल्हा परिषद शाळेची सर्व चिमुकले विद्यार्थी यांनी मिळून गावातून प्रभात फेरी काढली. या रॅलीचे विशेष आकर्षण म्हणजे ग्रंथदिंडी, वृक्ष संवर्धन करण्याविषयी वृक्ष लावा, झाडे लावा, झाडे जगवा असे नारे देत, तसेच एकही मूल शाळाबाह्य राहू नये म्हणून पहिल्या वर्गात प्रवेश घेण्याविषयी रॅलीमध्ये नारे दिले गेले. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये फोटोपूजन करण्यात आले. सर्व मान्यवरांनी फोटोपूजन केले. त्यानंतर अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे यांचे वृक्ष भेट देऊन स्वागत करण्यात आले. आज शाळेचा पहिला दिवस असणारे पहिलीतील विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना सर्व शिक्षकांनी चॉकलेट, गणवेश, पाठ्यपुस्तकं, वही, पेन आणि शाळेचा गणवेश देऊन तसेच शूज वगैरे देऊन स्वागत करण्यात आले. छोट्या मुलांचा आनंद गगनात मावेनासा होता आणि या छोट्या मुलांबरोबरच शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांना पाहून सर्व शिक्षकवृंद अतिशय आनंदित होते. पहिलीत गेलेल्या मुलांचा उत्साह वाढावा म्हणून anganwadi सेविकाताई, मदतनीसताई यांनी पण शाळेत हजेरी लावली. तसेच सर्व विद्यार्थी पण खूप आनंदित होते. त्यानंतर उपस्थित मुलांना प्रेरणा म्हणून सर्व शिक्षकवृंद तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तसेच पोलीस पाटील ताई यांनी मुलांना मार्गदर्शन केले, तसेच त्यांना पुढील भविष्यासाठी शुभेच्छा पण दिल्या. हा एका गावचा शाळेमधील प्रवेशोत्सव सोहळा तुम्ही पाहिला. आता हे कोणत्या गावाची शाळा आहे हे तुम्ही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.
Knowledge makes me great.
School चले हम.
भारत माता की.
माझी शाळा. इकडे, इकडून दादा, इकडे, असे दादा.